माहुलीगड उंची 2800 फूट, प्रकार गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी सोपी असलेला हा किल्ला. ठाणे जिल्ह्यातील आसनगाव या रेल्वे स्थानकापासून हा किल्ला 5 किलोमीटरच्या हाकेच्या अंतरावरती आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे बराच काळ वास्तव्य होते. भौगोलिकदृष्ट्या शहापूरच्या वायव्येला असलेला हा किल्ला मध्ययुगीन कालखंडात भोवतालच्या महत्त्वाच्या ठिकाणांशी जोडला गेलेला होता. कल्याण सुभ्याजवळ किल्ला म्हणून शिवकाळात त्याला विशेष महत्त्व होते. तसेच नाशिक व सुरत परिसराशी सुद्धा माहुली गडाचा संबंध येत होता.
सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे PR Patil फिल्म्सच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मी आणि तुषार आज आलेलो आहोत एका किल्ल्या ट्रेकला आलेलो आहोत. फायनली एक वर्षानंतर ट्रेकिंगला आलो आहे. मागच्या वेळेस हरिश्चंद्रगडला गेलेलो होतो, त्याच्यानंतर ट्रेकिंगला कुठे गेलेलोच नव्हतो. तर आज फायनली आलो आहे आम्ही माहुली गडावरती. गाडी लावली पाठीमागे आणि आता ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. तर एन्जॉय करा हा ब्लॉग, पूर्ण माहिती तुम्हाला भेटेल या ब्लॉगमध्ये माहुली किल्ल्याची. तर म्हणजे फायनली ट्रेकिंग करताना आपल्याला एक गणपती मंदिर लागतो.
सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येणारा आणि अग्निजन्य खडकापासून बनलेला हा किल्ला एक दुर्ग त्रिकूट आहे. माहुली, भंडारगड आणि पळसगड मिळून हा किल्ला तयार झाला आहे. त्यामुळे या किल्ल्याची रचना 3 वेगवेगळ्या भागांमध्ये बनलेली आहे.
सो म्हणजे फायनली आपण पोहोचलेलो आहोत माहुली किल्ला प्रवेशद्वार आहे ना, तिथं पोहोचलेलो आहोत आणि पाठीमागे आहे शिवकालीन गणपती मंदिर. तर इथनं आता आपण ट्रेकला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला मंडळी, आम्ही ना तुषारने मला सांगितलं होतं 4:45ला निघायचं ना भाई. नंतर मी जेव्हा फोन करतो 4:30ला ना, तर मला काय सांगतो 6 वाजता निघू. कसं बसं करत आम्ही 5:45ला निघालोय. आधीचं प्लॅनिंग असं होतं का 6पर्यंत इथं पोचायचं होतं आणि इथनं 6ला ट्रेकिंगला सुरुवात करायची होती. पण आता सगळं चुकलेलं आहे, 8 वाजले आता. तर पटापट वरती जाण्याचा प्रयत्न करूयात.
गावकरी काही गावकऱ्यांना विचारलं तर ते सांगतात का अर्धी मंडळी कधीच वरती गेले. तर आपण पण पटापट जाऊयात. तुमच्याकडे काही प्लास्टिकच्या बाटल्या किंवा कचरा असेल ना तर तुम्ही तशी टाकू शकता. सुका कचऱ्यासाठी डस्टबिन ठेवलेले आहेत. आणि ही आहे फॉरेस्टचं चेकपोस्ट आहे. म्हणजे फायनली चेकपोस्टमधनं ही पावती घेतलेली आहे दोन लोकांची, माझी आणि तुषारची. तर पर पर्सन 30 रुपये आहेत, दोघांचे 60 रुपये झालेत. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रिटर्न यायचं आहे. तसं पण त्याच्या आधी लवकर येऊ आपण. आणि इथं मग दोन रस्ते लागतात, तर आपल्याला या रस्त्याने जायचं आहे वरती. हा बघा इथे पाटी लावलेली आहे किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता. तर मंडळी जरासं पुढे आलो ना तर आपल्याला एक ब्रिज लागतो छोटासा, त्याच्यावरून आपल्याला जायचं आहे. हा छोटासा लोखंडी पूल क्रॉस केल्यानंतर ना इथे एक पाटी आहे. हा रस्ता इकडनं जातो, हा इकडनं बंधाऱ्याकडे जातो आणि इकडनं वरती किल्ल्याकडे रस्ता जातो. सो म्हणजे फायनली आता पोहोचले आपण बघा किल्ल्याच्या समोर आहोत. हा आहे भटजी कडामधला, त्या साईडचा आहे तो नवरा आणि इकडचा नवरी कडा आहे. आणि हा बघा इकडे शेवटला दिसतो एकदम टोकदार, तो आहे वजीर सुळका. आता तर 20 मिनटं झालेत, अजून 2 तास ट्रेकिंग करायची आहे, तेव्हा आपण वरती पोहोचू. कुठला नाही तो खरे
यो मी इकडून चल ना लवकर जरा.
नको ना.
हा जो इकडनं एक रस्ता आहे ना, हा जास्त खर आहे आणि खालनं एक रस्ता तो, त्या रस्त्याने चाललो आहे आम्ही. बाकीची मंडळी त्या खर रस्त्याने गेले वरती. सो आम्ही या रस्त्याने कंटिन्यू होतो. बघूयात कसा आहे रस्ता. सो मंडळी हा बघा, एवढा खर रस्ता आहे. हे दादा आले तिकडनं. अजून मंडळी येते का वरती?
ठीक आहे, दोघं पुढे आणतो. हे उडतात बघा.
हे बघा चढतायत वरती. तुम्हाला जागोजागी ना अशा लोखंडी रेलिंग्स मिळते. इथे एक आहे आणि ती वरती एक आहे बघा, सेफ्टीसाठी. हे माझ्या मागे चल पटापट. सो मंडळी फायनली आम्ही 8ला ट्रेकिंग सुरुवात केलेली. ट्रेकला एक तास झाले, 9 वाजलेत. जिथे माणसं 15 मिनटं ट्रेक करून थांबतात तिथे पण आम्ही थांबलो नाही. किती 15 सेकंदाचा आम्ही 15 ते 20 सेकंदाचा आम्ही ब्रेक घेतला मधी मधी, जास्त काय थांबलो नाही. आता इथेशी जरा थांबतो, पाणी पितो. पाणी पण नाही पिलेलं, पाणी पितो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो.
ठाणे जिल्ह्यात असणारा माहुली किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1661मध्ये मुघलांकडून जिंकून घेतला होता. पुरंदरच्या तहात तो पुन्हा मुघलांकडे गेला. सन 1670मध्ये मोरोपंतांनी तो परत जिंकून घेतला.
तर म्हणजे हा किल्ला आहे ना, तानसा अभयारण्याच्या अंडर असल्यामुळे या किल्ल्यावरती झाडे खूप आहेत, त्याच्यामुळे समजून येत नाही आपण कुठल्या साईडून आलोय आणि कसं आलोय.
फायनली आपल्याला भगवा झेंडा दिसलेला आहे. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शंभूराजांच्या काळात मराठ्यांचे किल्ले लढून जिंकता येत नसल्याने औरंगजेबाने ते फितुरीने जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला. माहुली किल्ला फितुरीने घेण्यासाठी मुघल सरदार मातब खान याने माहुलीचा किल्लेदार द्वारकोजी याचे मन वळवण्यासाठी नरसू महाडिक याला मध्यस्थ नेमले.
सो मंडळी, फायनली आम्ही पोहोचलोय बालेकिल्ल्याच्या इथे पोहोचलोय आणि इथनं पाठीमागनं आपल्याला शिडी लागलेली आहे. काही मंडळी चढतायत ते तुषारवरती आहे. ही मंडळी दोघे जण अंबरनाथवरनं आलेले आहेत. दादा ऐका, आता आपण पण जाऊयात पुढे. तर मंडळी, इकडनं पाण्याच्या टाकीच्या इकडनं सरळ आलो तर इथे एक बोर्ड लागलेला आहे आणि हा सरळ रस्ता तो महादरवाजाकडे. इथनं आता आपण खाली जाणार आहोत.
मध्यभागी माहुली, उत्तरेस पळसगड आणि दक्षिणेस भंडारगड असलेला दुर्ग त्रिकुटाचा एक दुर्ग बनलेला असून त्यातील माहुली हा मोठा किल्ला आहे.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत गडाच्या मेन प्रवेशद्वाराकडे. तुम्हाला दाखवतो.
गडावर जाण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. किल्ल्याचा महादरवाजा हा मूळ मानला जातो. एका नाळेच्या तोंडाशी कातळ खोदून पायऱ्या खोदलेल्या असून पहारेकऱ्यांच्या देवड्या कोरलेल्या आहेत. या देवड्यांच्या पुढे बुरुज उभारलेले आहेत. वास्तविक ही किल्ल्यावर जाण्याची मूळ वाट आहे.
तर मंडळी, फायनली आता निघालोय पळसगडाकडे. अर्ध्या पाऊण तासाचा ब्रेक घेतला आणि सगळं बघितलं आणि आता निघालोय आम्ही सगळी मंडळी. मंडळी, पळसगडाकडे जाताना ना जरासं जंगल वाटलंय. मी पुढे आहे आणि अर्धी मंडळी मागून येते. तर मंडळी, पळसगडाकडे गेलेलो आम्ही, पण पुढे रस्ता ना डायरेक्ट संपतोय, दरीमध्ये जातोय, त्याच्यामुळे कॅन्सल केला. सगळी मंडळी रिटर्न आले. ते भाऊ पण वरती चाललेत परत. मंडळी, आम्ही ना मेन द्वार दरवाजा बघितला आणि पळसगडाकडे गेलो, पण तिकडे आम्हाला काय एवढं बघण्यासारखं वाटलं नाही, कारण खाली उतरलो आणि दरी होती, का रस्ता पण चुकला असेल आम्ही. आता इथूनच एक दुसरा रस्ता भेटतो भंडारगडाकडे जायला, तर आता तिकडे चाललोय. तर मंडळी, आता फायनली पोहोचलो आम्ही. हे बघा राज सदर आहे, त्या सदरेच्या समोर पोहोचलोय. सदरेच्या पुढे आल्यावरतीच महादेवाचे मंदिर आहे. हे पण ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि या मंदिरामध्ये बघा काहीतरी अवशेष दिसत आहेत.
शिवकालीन मंदिराच्या पुढे आल्यावरतीच तुम्हाला एक पार्टी दिसेल सभा मंडपाकडे. हा बघा सभा मंडप, हा पण आता ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि आता आम्ही चाललोय, जे सुळके दिसतात आपल्याला रस्त्यावरनं ना, तिकडे चाललोय, पण रस्ता फार दाट आहे. सभा मंडपाकडून पुढे आलो ना तर आपण येतो माहुलेश्वर मंदिर. हा बघा माहुलेश्वर मंदिर. वरचं सगळं पूर्ण ढासळलेलं आहे, फक्त खालचं जे दगडी अवशेष आहेत ते फक्त बाकी आहेत. आणि इथे जे अवशेष दिसतं ते मला कमेंट करून सांगा तुम्ही नक्की काय आहे, हे आम्हाला पण माहिती नाही आहे. आता चाललोय आम्ही पुढे सर्वजण, बाकी चौघच जण आहोत, बाकी पुढे कोणीच नाही आहे. सो फायनली मंडळी आता आम्ही पोहोचलोय भंडारदुर्ग गडावरती. चढायला पहिले शिडी लागते, त्या शिड्यांनी आता आम्ही वरती जाऊ. आणि हे बघा पाठीमागे तटबंदी, अजून काही मंडळी चढतायत वरती. तो मंडळी फायनली आम्ही पोहोचलोय भंडारगडावरती. आणि इथून जे ती खालून आपल्या तीन सुळके दिसतात ना, नवरा नवरी आणि भटजी सुळका. तर हा बघा हा भटजी सुळका आहे, याच्या खाली आहे हा नवरी सुळका आणि त्या साईडला आहे नवरा सुळका आणि तो दिसतो तो वजीर सुळका. तर म्हणजे फायनली वाजले आता दुपारचे 2 वाजलेत आणि डबा आणलेला घरून जरासा खातोय. तळलेला मिरची आहे आणि आपले मिरगुटले आहेत आणि भाकरी आहेत आणि आम्ही चौघे पण बसतोय आता. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा. सो मंडळी फायनली पोहोचलोय खाली. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ट्रेक आहे चांगला आहे, पण जरासं चढ जास्त आहे त्याच्यामुळे अवघड जाईल. बाकीचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.